आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतोय ते म्हणजे गंभीर आजारी आणि गर्भवती महिलांनी रेल्वे प्रवास हा टाळायचा आहे, कारण रेल्वे मंत्री Piyush Goyal यांनी ट्विटवरून ही माहिती दिली आहे. तर ज्येष्ठ नागरिक, बालकांनी सुद्धा श्रमिक ट्रेनचा प्रवास टाळावा, आवश्यक असेल तरच प्रवास करा, गंभीर आजार आणि गर्भवती महिलांनी रेल्वे प्रवास टाळावा असं रेल्वे मंत्री Piyush Goyal यांनी ट्विट केलेलं आहे. आणि याविषयी आपण अधिक सविस्तर जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, कोरोनाचं वाढतं संक्रमण, देशातली आकडेवारी वाढताना दिसते आणि म्हणूनच आता Piyush Goyal यांनी अ, अ, गर्भवती महिला आणि ज्यांना गंभीर आजार आहेत आणि विशेषतः लहान मुलं यांनी सुद्धा रेल्वे प्रवास टाळावा असं आता आवाहन केलंय.
बरोबर, अतिशय महत्त्वाचं आहे की केंद्रीय रेल्वे मंत्री Piyush Goyal यांनी हे आवाहन केलेलं आहे की गर्भवती महिला, दहा वर्षापेक्षा कमी वय असलेले मुलं आणि पासष्ट वर्षापेक्षा जास्त असलेले वयोवृद्ध यांनी जर आवश्यकता असेल तरच ट्रेनचा प्रवास करावा अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. हे आवाहन केंद्रीय रेल्वे मंत्रालयाच्या वतीने जे प्रवाशांना आवाहन करणारं पत्रक काढण्यात आलेलं आहे तेच पत्रक केंद्रीय रेल्वे मंत्री Piyush Goyal यांनी ट्विट केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं आता स्थलांतरित श्रमिकांच्या गावाकडे जाण्याच्या दरम्यान अनेक लोक संसर्ग होत आहे, अनेक लोकांना कोरोनाची लागण होत आहे, त्यामुळे हे आवाहन शेवटी केंद्रीय रेल्वे मंत्रालयाच्या वतीने प्रवाशांना करण्यात आलेलं आहे.
हम्म.
महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं आता संसर्ग हा धोक्याच्या घडीला आहे आणि ज्या तेजीने कोरोना व्हायरस पसरत आहे त्यामुळे हे आवाहन केंद्रीय रेल्वे मंत्रालयाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीबद्दल. आणि आता बातमी आहे पिंपरी चिंचवडची, कारण पालकमंत्री अजित पवार पिंपरी चिंचवड महापालिकेत दाखल झालेले आहेत. कोरोना संदर्भात आढावा घेण्यासाठी अधिकाऱ्यांसोबत चर्चा करत असल्याची माहिती मिळतीये. त्यामुळे लॉकडाऊनच्या पाचव्या टप्प्यात गेल्यानंतर सुद्धा पिंपरी चिंचवड येथील नियम जे आहेत ते बदलले जाणार आहेत का, लॉकडाऊनच्या पाचव्या टप्प्याचं स्वरूप कसं असणार या संदर्भात देखील चर्चा होत असल्याची माहिती मिळते. अजित पवार पिंपरी चिंचवड आढावा बैठक घेत आहेत आणि लॉकडाऊन सुरू झाल्यानंतर पहिल्यांदाच तिथं ही चर्चा घेण्यात आल्याची माहिती आहे. तर अजित पवार आढावा घेण्यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये दाखल झालेले आहेत, महापालिकेमध्ये दाखल झालेले असून तिथल्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा सुरू झालेली आहे.
लॉकडाऊनच्या दोन महिन्यानंतर अजित पवार महा पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये दाखल झालेले आहेत आणि तिथल्या कोरोना संदर्भातील माहिती जी आहे त्याचा आढावा घेत आहेत. तिथल्या अधिकाऱ्यांसोबत अजित पवार यांची बैठक सुरू आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत राहा News eighteen Lokmat.